नमस्कार मित्रांनो, मी मदन जाधव. आज मी तुमच्यासमोर आपल्या या सत्यकथेच्या चॅनलवर मधुमालती या कथेचा पुढचा भाग सादर करत आहे. मित्रांनो, या अगोदरचा भाग जर तुम्हाला भरपूर आवडला आहे, परंतु मला म्हणावं तेवढं कमेंट्स आले नाहीत. आणि हो, तुम्ही माझ्या कथेला लाईक पण केलं नाही हं. <laughs> ठीक आहे, मग आत्ताच्या कथेला जर 100 लाईक आले ना तरच मग मी पुढच्या भागाला सुरुवात करणार आहे, किंवा मग मी हा भाग इथेच थांबवतो आणि दुसऱ्या भागाला सुरुवात करू. चला तर मग आता मी पुढं काय घडलं याच्या थेट सादरीकरण करतो. तर मग मी साताराला जाण्यासाठी बस स्टॉपवर येऊन थांबलो होतो. बराच वेळ थांबूनसुद्धा बस मिळत नव्हती. माझ्याच बाजूला एक महिला आजूबाजूला घोटमळत असल्याची मला वाटलं, परंतु मी थोडं मोबाईलमध्ये बिझी असल्यामुळं तिच्याकडे जर जास्त लक्ष देऊ शकलो नाही. मग काही वेळानंतर माझं काम संपलं आणि मी तिला परत एकदा निरखून पाहिलं. ती आणखीनसुद्धा माझ्याकडेच पाहत होती. मग मी माझा मोबाईल खिशात ठेवला आणि मी सुद्धा तिच्याकडे पाहू लागलो. तशी ती मला म्हणाली, मघापासून बघते मी तुझे चाळे, काय तू काय माझ्याकडे लक्षच देत नाहीस. अरे तुला विचारते मी, तू साताऱ्याला जाणार आहेस का? मी म्हणालो, हो काकू, मला माफ करा, थोडं माझं मोबाईलवर महत्त्वाचं काम असल्यामुळे मी तुमच्याकडे जास्त लक्ष देऊ शकलो नाही. आता मी फ्री आहे, बोला मी काय सेवा करू शकतो आपली? मग ती लगेच मला म्हणाली, हा तुझा नाटकी अंदाज अगोदर बंद कर. तिचं बोलणं थोडंसं रागात असल्यासारखंच होतं, परंतु मी काही मनावर घेतलं नाही. त्याचं कारण पण तसंच होतं, ते दिसायला खूपच आकर्षक होती. त्याच्यामुळे ती जरी मला रागात बोलली तरी पण मी काही मनाला लावून घेतलं नाही आणि मी अगदी तसाच तिला म्हणालो, हो काकू, मी माझं नाटक केव्हाच बंद केलं आहे आणि आता सांगा मी आपल्यासाठी काय करू शकतो? ती मला म्हणाली, खूप वेळापासून मी या बस स्टॉपवर उभी आहे, साताऱ्याला जायचं आहे मला, आणि तू सुद्धा साताऱ्याला जात आहेस हे मला समजलं, म्हणून तर मी तुझ्या मागे पुढे फिरत आहे. आता गाडीला गर्दी पण खूप असणार आहे आणि त्यातून गाडीमध्ये बसायला जागा मिळेल की नाही याची अजिबात खात्री नाही. कोणीतरी आपल्याला मदतनीस असावं म्हणून मी तुझ्या मदतीच्या अपेक्षेनं तुझ्या मागं पुढं फिरत आहे आणि तू मात्र भाव चढल्यागत पुढं पुढं जात आहेस. मला स्वतःचं हसू येत होतं. मी म्हणालो, अहो काकू, असं काहीच नाही हो, तुम्ही जसं समजता ना तसं अजिबात नाही. मग खरं सांगा मी कसं आहे? मी परत एकदा हसलो. मग मी तिच्याकडे पाहत तिला म्हणालो, काकू तुम्ही काही काळजी करू नका, मी गाडीमध्ये तुम्हाला जागा धरून देईन. मग ती म्हणाली, हो मला तेवढीच मदत पाहिजे होती, आणि आणखीन गोष्ट सांग ना. मी म्हणालो, हो विचारा की. मग ती म्हणाली, तू सातारापासून पुढे वाईला जाणार आहेस ना? मी म्हणालो, हो मी तर वाईला जाणार आहे, पण तुम्हाला कसं समजलं?
अरे अशा छोट्या मोठ्या खबरी ठेवायला लागतात, ज्याच्यामुळे खूप खूप मोठे फायदे होतात. आणि ते हसू लागली. <laughs> मला तिचं हसणं खूप आवडलं. तिची ती मादक आणि मोहक अदा माझ्या काळजाला पार भिडून गेली. बराच वेळ गेला आमच्या दोघांमध्ये अशाच काही गप्पा चालू होत्या. शेवटी एकदाची गाडी आली. तिथे थांबलेल्या आम्ही साताऱ्याला जाणाऱ्या बहुतेक प्रवाशांची खूप धांदल उडालेली दिसत होती. मग मी तिला म्हणालो, काकू तुम्ही इथेच थांबा आणि तुम्ही एकदम रिलॅक्स आहे, मी जातो गाडीमध्ये आणि जागा पकडतो. ती मला म्हणाली, हो परंतु सीट जरा चांगली पकड हं. मी तुला हो म्हणून धावतच बसकडे गेलो. ती पण तिच्याजवळ असलेल्या सामानाच्या पिशव्या आवरत हळूहळू बसकडे येऊ लागली. सर्व लोक बसच्या दरवाजाकडे धावत होते, पण मी मात्र उलट बाजूने बसचा ड्रायव्हर असतो ना त्या बाजूला धावत गेलो. माझ्याकडे फक्त एक सॅक होती आणि ती मी माझ्या पाठीला अडकवलेली होती. मग मी पाहिलं की त्या बसचा ड्रायव्हर खाली उतरून बसस्टँडमध्ये गेला होता. त्या बाजूने मी सरळ बसमध्ये चढलो आणि ड्रायव्हरच्या बाजूने हात जाण्यासाठी जी जागा शिल्लक असते ना त्या ठिकाणावरून मी सरळ बसमध्ये प्रवेश केला. आता बसमध्ये एक मस्त सीट पकडली. बसमधले प्रवासी आणखीनसुद्धा खाली उतरतच होते आणि खाली थांबलेल्या प्रवाशापैकी कोणीसुद्धा वर आलेलं नव्हतं. मग मी माझ्या पाठीवर असलेली बॅग काढून बाजूला ठेवली आणि मी खिडकीच्या बाजूला बसलो आणि बाजूची जागा त्या काकूसाठी रिझर्व्ह ठेवली. बसमधले प्रवासी उतरले आणि तिथंच गाडीमध्ये चढण्यासाठी आरडाओरडा सुरू झाला. अगदी थोडा वेळ होता, परंतु खूप गोंधळ चालू होता. मी मात्र अगदी रिलॅक्स होऊन बसमध्ये बसून होतो. खूप प्रवासी आत चढले. त्यानंतर माझ्या बाजूला उभी असलेली काकूसुद्धा बसमध्ये आली. तिची नजर मला शोधत होती. जशी ती दरवाजाच्या आतमध्ये आली तसं मी तिला हाक मारलो, काकू इथं जागा आहे. मला पाहून तिचा चेहरा थोडा आनंदाने खुलला. तिने एक स्मितहास्य दिलं आणि ती सरळ माझ्याजवळ येऊन थांबली आणि माझ्याकडे पाहू लागली. आता माझ्या मनामध्ये वाटलं, आता हिला बसायला काय होत असल, आता का मुहूर्त पाहत आहे ही, का मी बी बस म्हणायची वाट बघत आहे. तिथे जवळ येऊन थांबल्यानंतर ती माझ्याकडे आणि मी तिच्याकडे पाहू लागलो. शेवटी मीच म्हणालो, काकू काय झालं, अहो नुसतंच काय पाहत आहे, बसा ना. मग ती सुद्धा खोचक भाषेत मला म्हणाली, अरे मी कुठं बसणार, ही बॅग तरी काढ ना, एवढी मोठी बॅग तू सीटवर ठेवलायस आणि मग मी कसं बसणार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या हातामध्ये बघ ना किती सामान आहे, एवढ्या मोठ्या पिशव्या आहेत, मला तुझी ती बॅग बाजूला कशी सरकवता येणार. मी म्हणालो, काकू थोडी चूक झाली आहे, माफ करा. आणि मी माझी बॅग तिथून उचलली आणि वरच्या बाजूला असलेल्या रॅकमध्ये ठेवली. काकू मला नाही, अरे वर कशाला ठेवलास, खाली पडेल की, काही कामाचं सामान असेल ना आतमध्ये. मी म्हणालो, बरोबर आहे, बॅगमध्ये सर्व काही कामाचंच आहे, परंतु खाली नाही पडणार, मी तिला व्यवस्थित ठेवलं आहे. असं म्हणून मी तिला म्हणालो, काकू तुमचं पण काही साहित्य वर ठेवायचं असेल तर द्या इकडे, व्यवस्थित ठेवतो मी. मग तिने तिच्याजवळ असलेल्या दोन पिशव्या माझ्याकडे दिल्या आणि मला म्हणाली, या दोन्ही पिशव्या व्यवस्थितपणे ठेव, जेणेकरून ती खाली पडणार नाही. तिने दिलेल्या दोन्ही पिशव्या मी व्यवस्थितपणे वर ठेवल्या.
आता मी आणि काकू त्या सीटवर व्यवस्थितपणे बसलो होतो. खाली बसत असताना तिच्या मांडीचा स्पर्श माझ्या मांडीला झाला आणि जेव्हा ती थोडीशी माझ्या बाजूला सरकली त्यावेळेला तिच्या भरलेलं मोठं बॅग माझ्या अंगाला जाणवलं. मला खूप मस्त वाटलं. तिच्या अंगाचा मस्त परफ्यूमचा वास येत होता. त्या वासानं माझं मन उल्हासून जात होतं. ती मला एकदम खेटून बसली होती. तिचं भरलेलं शरीर बघून माझ्या अंगामध्ये एक जोश उत्पन्न होऊ लागला होता. एक वेगळीच नशा शिरशिरी मला होऊ लागली होती. हळूहळू माझ्या मनावरचा संयम सुटू लागला होता. मी तिला जरा जास्तच खेटून बसलो. तिचं वय माझ्यापेक्षा निश्चितच जास्त होतं, परंतु ती मला खूपच मस्त आणि अगदी भारी वाटत होती. तिला काहीतरी बोलावं असं मला वाटू लागलं, परंतु तिला काय बोलावं हे मात्र मला सुचत नव्हतं. तिला काहीतरी बोलावं किंवा तिनं मला काहीतरी बोलावं असं मला वाटत होतं. <laughs> पण शेवटी तिनं सुरुवात केली. ती मला म्हणाली, तुझं नाव काय आहे रे? मी म्हणालो, मदन. माझं नाव मदन जाधव आहे. मग पुढची मला मिळाली, ती मला म्हणाली की मग तू सातारला कशाला जात आहेस? मग मी तिला सांगितलं की तिथं माझे नातेवाईक आहेत, त्यांना भेटायला जात आहे. आणि तुम्ही तिकडे कशाला जातात? तिने मला सांगितलं की तिची मुलगी तिथे राहते, ती तिच्या मुलीला भेटण्यासाठी जात होती. 25-30 दिवस तिथे थांबून परत येणार होती. मग मी म्हणाले, 15 दिवस थांबण्यासारखं काय काम काढलं एवढ्या लांब? ती मला म्हणाली, माझे जावई बाहेरगावी जाणार आहेत आणि मुलगी एकटीच आहे. याच वर्षी तिचं लग्न झालं आहे. घर खूप मोठं आहे. घरामध्ये माझी मुलगी आणि जावई दोघंच असतात. घरी काम पण ठेवून किंवा घराला कुलूप लावून मुलीला माझ्यासोबत घेऊन जाऊ शकत नाही ना, म्हणून खास जावयाच्या आग्रहास्तव मला तिच्याकडेच राहायला जावं लागत आहे. मग मी म्हणालो, तुमची मुलगी साताऱ्यात राहते की वाईमध्ये? तिनं मला सांगितलं वाईमध्ये मुलीचं घर आहे. मग मी म्हणालो, मला पण वाईलाच जायचं आहे, माझे नातेवाईक पण तिथेच असतात आणि मी पण तिकडे जवळ महिनाभर राहणार आहो. मग ते मला म्हणाले, अरे मग तर खूपच छान आहे, आपण एकाच गावात कमीत कमी महिनाभर तर राहणार आहोत आणि इथे भेट झाली आहे तिथं पण भेट होत राहील, हो ना? मी म्हणालो, हो काकू बरोबर आहे, परंतु तुमच्या मुलीचं घर कुठं आहे हो आणि माझ्या नातेवाईकाचे घर कुठं आहे हे मला माहीत नाही, कारण मी पहिल्यांदाच तिथं जात आहे. मग ती मला म्हणाली, बरं मला एक सांग, तुला वाईमध्ये नेमकं कोणत्या ठिकाणी उतरायला सांगितलं होतं? म्हणजे मी बरोबर त्या गावाला 2-3 वेळेस गेली आहे, मला जर ते ठिकाण माहीत असेल ना तर मी तुला निश्चितच सांगेन. मी तिला म्हणालो, काकू मला त्या गावातली जास्त काही माहिती नाही, परंतु त्या गावात उतरल्यानंतर ओसवाल मळ्याजवळ यायला सांगितलं आहे बघा, तिथेच माझ्या आत्याचं घर आहे, मी तिच्याकडे जात आहे आणि माझ्या आत्याच्या नवऱ्याची बिझनेस ट्रीप आहे परदेशात, त्यामुळे त्यांच्या घराची देखरेख करायला कोणी नाही ना, म्हणून त्यांनी मला बोलवलं आहे. अरे, मी पण तिथेच महिनाभर राहणार आहे. मग ती म्हणाली, अरे वा, असं आहे का? तू जे ठिकाण सांगतोस ना ते ठिकाण मला माहिती आहे. माझी मुलगी पण ओसवाल मळ्याजवळच राहते आणि माझा जावई पण बिझनेस ट्रिपसाठी परदेशी जाणार आहे. अरे वा, असं आहे का? <laughs> मग मी म्हणालो, अरे वा, मग तर खूपच छान झालं. मित्रांनो, पुढचा कार्यक्रम तर काय नुसता रंगारंगच आहे हो. यानंतर काय घडलं हे कथेच्या पुढच्या भागात ऐकायला विसरायचं नाही हां. नक्कीच. धन्यवाद मित्रांनो.